या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाचं पत्रक आलेलं आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाचं, जी आपण डिपार्टमेंटल सुपरवायझर भरती म्हणतो. ओके, त्या भरतीची प्रोसेस सुरू झालेली आहे. ओके, आणि बऱ्यापैकी तुम्हाला माहीत झालेलं असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे क्वालिफाय होण्यासाठी जे काही Documents लागणार आहे त्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. ही परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. ओके, महत्त्वाचं असणार आहे ज्यांना ज्यांना डिपार्टमेंटलचा अभ्यास करायचा आहे मुख्य सेविकेचा त्यांच्यासाठी. बघा, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचं हे पत्रक आहे. तुमच्या तुमच्या सीडीपीओ कार्यालयांना हे पत्रक प्राप्त झालेलं आहे. तुमच्यापर्यंत हे पत्रक त्यांनी पोहोचवलं असेल, नसेल पोहोचलं तर ते पोहोचेल आणि तुमचं त्या संदर्भात त्यांच्याकडून तुम्हाला गायडन्स सुद्धा मिळणार आहे. कुणा कोणाला पाठवलं हे पत्रक? कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर या सगळ्या विभागाच्या विभागीय आयुक्तांना या ठिकाणी हे पत्रक पाठवलं गेलेलं आहे, विभागीय उपायुक्तांना. काय आहे याचा विषय? ज्या सेविका आहे, सेविका पदावरून मुख्य सेविका पदावर जे पदोन्नतीने, जी प्रमोशनने आपण निवड होतो त्यातले रिक्त पद जे आहे, आता पण ही प्रमोशन होताना तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल, विभागीय मर्यादित परीक्षा असं त्याला म्हटलं जातं. मग त्या संदर्भातलं हे पत्रक आहे, वेगवेगळे जी आर आहे आणि ती जी पदोन्नत कोट्यातील पदभरती आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं ते पत्रक होतं, त्या अनुषंगाने हे सगळं निघालेलं आहे. आता बघा, याच्यात तुम्हाला काय, कोणाला या ठिकाणी ही संधी असणार आहे. पहिला मुद्दा, ज्या मानसेवी अंगणवाडी सेविका आहे आणि दुसऱ्या मिनी अंगणवाडी सेविका आहे, यांना मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका बनण्यासाठी परीक्षा आहे. त्यासाठीची परीक्षा नियमावली तयार करण्यात आलेली आहे, त्यासाठीची परीक्षेचा अभ्यासक्रम सुद्धा आलेला आहे. आता अभ्यासक्रम यावर मी ऑलरेडी लेक्चर घेऊन टाकलेला आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. आता इथे जे आहे मानसेवी अंगणवाडी सेविका, बघा कोणाकोणाला चान्स आहे, मानसेवी अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना या ठिकाणी पद या मर्यादित विभागीय परीक्षेतून भरले जाणार आहे. दहा वर्षाची तुमची सर्व्हिस कंप्लीट असली पाहिजे, वय किती वर्षापेक्षा जास्त नसावं ते पुढे तुम्हाला येणार आहे. आणि हे जे भरती होणार आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी एकशे चार प्रकल्प जे आहेत ही शहरी भागातली भरती आहे, सध्या तरी ही नागरी आहे, ग्रामीणचे पुढे अपडेट येतील तसं मी तुम्हाला कळवेल. ओके, तर हे सगळं या अंगणवाडी सेविकांच्या निदर्शनास आणून देणे, त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवणे या ठिकाणी यांना आवश्यक असणार आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत हे पत्रक पोहोचणारच आहे. पुढचा मुद्दा जो येतो या ठिकाणी काही याचिका आहे, त्यामुळे यांनी म्हटलं की ही पदं खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. पुढचा मुद्दा जो आहे या ठिकाणी काय काय Documents लागणार आहे, तुम्हाला कोणते Documents गरजेचे आहेत, तर त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे की अंगणवाडी सेविकांकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र म्हणजे तुमचे जे क्वालिफिकेशन्स आहेत त्या संदर्भातले Documents त्यांना व्हेरीफाय करायला सांगितलेले आहे. तुमच्या कार्यालयामध्ये जे उपलब्ध अभिलेखे आहे, म्हणजे जेव्हा या अंगणवाडी सेविका म्हणून किंवा तुम्ही रुजू झालेले आहात तेव्हा तुम्ही त्या कार्यालयाला सीडीपीओ ऑफिसला किंवा त्या त्या जिल्हा कार्यालयांना तुमचे Documents दिलेले आहेत, शैक्षणिक Documents, ते पडताळणी तुमची करायची आहे आणि मग त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि ते एकवीस चार अशी तारीख या ठिकाणी मला वाटतं दिली, एकवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत ती उपलब्ध करून द्यायचा आहे. त्याचा विहित नमुना सुद्धा पुढे दिलेला आहे आणि ऑनलाईन पद्धतीने मग त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. I C D S dot G O V dot in हे संकेतस्थळ आहे. इथे उपलब्ध करून दिलेल्या लिंकनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला भरता येणार आहे. ऑनलाईन भरलेला अर्ज आणि सोबत संलग्न केलेले कागदपत्र यांच्या छायांकित प्रती या कार्यालयामध्ये तुम्हाला दोन प्रतीत सादर करायचे. म्हणजे बघा तुम्हाला काय करायचंय, फॉर्म भरायचा तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन, तुमची जी I C D S ची वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन, पण तुम्हाला तो फॉर्म भरल्यानंतर तो जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्या अर्जाची एक प्रिंट काढायची, दोन प्रिंट काढायचे किंवा झेरॉक्स काढा दोन प्रतीमध्ये, आणि त्याच्यासोबत जे Documents जोडलेले आहेत हे दोन प्रतीमध्ये तुम्हाला तुमच्या सीडीपीओ ऑफिसला त्या ठिकाणी जमा करायचे आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा, त्याच्या फिजिकल प्रती इकडे दोन याच्यात तुम्हाला सादर करायचे आहेत आणि त्याची एक एक झेरॉक्स कॉपी, त्याची पीडीएफ कॉपी तुमच्या मेलवर कुठेतरी ठेवा, झेरॉक्स कॉपीची एक फाईल बनवा, ती तुमच्याकडे राहू दे, ती पुढे कामाला येणार आहे तुमचं सिलेक्शन झाल्यावर. आता पुढचा मुद्दा, उक्त नमूद दिनांकापर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीस पात्रतेबाबतचं प्रमाणपत्र मिळवलं नाही त्या सेविकांना, बघा आता इथे एक मुद्दा फार महत्वाचा आहे, ज्यांना हे प्रमाणपत्र मिळालं नाही त्या अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती पात्रता प्रमाणपत्र मिळण्याकरता एक संधी म्हणून संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे सात दिवसाच्या आत अपील करताय. म्हणजे काही अशा सेविका आहेत की ज्यांना वाटतं की नाही नाही मी पात्र आहे, माझे दहा वर्ष झाले किंवा माझे Documents सगळे ओके, तरीही तुमच्या सीडीपीओ ऑफिसने त्या ठिकाणी तुम्हाला ते पत्र दिलं नाहीये, तुम्हाला वाटतं की नाही मला हे भेटू शकतं, तर तुम्ही जे उपायुक्त असणार आहेत तुमचे विभागीय त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकतात, अपील करू शकतात की मला हे भेटावं. ओके, तसे संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरून अपात्र ठरलेल्या ज्या अंगणवाडी सेविका आहे यांना संबंधित उपविभागीय आयुक्त महिला व बालविकास यांच्याकडे कागदपत्रांच्या पुराव्याबाबत अपील करण्याबाबत लेखी अवगत करून देतील आणि त्याची पोहोच संबंधित म्हणजे तुम्हाला सीडीपीओ ऑफिस जे असणार आहे त्यांना तुम्हाला ती कळवायचं आहे की तुम्हाला इथे जर तुम्ही आम्ही तुम्हाला रिजेक्ट केलंय पण तुम्ही इथे पुढे अपीलला जाऊ शकता, त्यांचा पत्ता वगैरे सगळं तुम्हाला त्यांना देणं गरजेचं असणार आहे. आता जे विभागीय उपायुक्त असतील ते त्या अंगणवाडी सेविकासाठी ज्या काही दाखल करतील अपील प्रकरण ते सात दिवसाच्या आत त्या ठिकाणी ते त्याच्यावर निर्णय घेतील, निकाली काढतील. ओके, आणि तसे लेखी आदेश त्या ठिकाणी देतील आणि प्रथम प्राधान्याने हे सगळं करायचं आहे.
आता जे या ठिकाणी सीडीपीओ असणार आहे ते कोणतं Documents तुम्हाला देणार आहे जे की तुमच्यासाठी गरजेचं आहे. बघा, हा नमुना दिलेला आहे की एकत्रित प्रमाणपत्र द्यायचा नमुना, जो प्रमाणपत्र आहे ते काय आहे, तुमचं नाव असेल त्या ठिकाणी श्री बाल या बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालय ज्या कार्यालयाच्या अधीनस्थ तुम्ही आहात, जे बीट क्रमांक तुमचा आहे त्याचा उल्लेख असेल, अंगणवाडी क्रमांकाचा उल्लेख असेल, तुम्ही कधीपासून कधीपर्यंत कार्यरत होत्या, तुम्ही सद्यस्थितीत कार्यरत आहात असंही या ठिकाणी प्रमाणित करण्यात येईल. आणि यांच्याबाबत खालील प्रमाणे प्रमाणपत्र देण्यात येते की बघा, पहिला मुद्दा तुमची सेवा किती झालेली आहे, की दहा वर्षापेक्षा जास्त किती, अकरा बारा काय असेल ती जास्त असू शकते. दुसरं, तुमचं वय पंचेचाळीसच्या आत असलं पाहिजे आणि दिनांक काय आहे एक एक दोन हजार पंचवीस या तारखेला हे सगळं धरण्यात येईल. आता तुमची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण असली पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असलंच पाहिजे. आता हिंदी मराठी भाषा पास झालेले असले पाहिजेत किंवा सुटीला पात्र असले पाहिजे. आता बघा, इथे एक गोष्ट असते, तुमचं दहावी जे आहे ना, दहावीमध्ये हिंदी आणि मराठी जर विषय असेल ना तर तुम्ही सुटीला पात्र आहात, सरळ सरळ सुटीला तुम्ही पात्र असतात त्या ठिकाणी. आता दुसरा मुद्दा इथे येतोय. आता मी एका ठिकाणी गेलो होतो जिथे सेविकांचं एक सेमिनार होतं, तिथे त्या मुख्य सेविका वगैरे होत्या सीडीपीओ ऑफिसच्या, तर त्यांनी सांगितलं की काही जणींचं M S C I T झालेलं नाहीये, मग त्यांना आम्ही हे प्रमाणपत्र कसं देणार? तर इथे M S C I T असेल तर ठीकच आहे, पण M S C I T जर नसेल तर याला काही पर्यायी बाबी सुद्धा आहेत. ज्यांचं M S C I T झालेलं नाहीये त्यांना इतर काही कोर्सेस जर तुम्ही केलेले असेल तर तुम्हाला ते चालू शकतात. ते कोर्सेस कोणते ते पुढे मी तो जी आरच आणलाय तुमच्यासाठी, म्हणजे ते जर तुमचं असेल तर तुम्हाला याला पर्यायी म्हणून, याला समकक्ष म्हणून ते जोडता येईल आणि ते त्यांना ग्राह्य धरावं लागेल. तो जी आर आहे, तो जी आर मी तारीख वगैरे देतो, तो तुम्ही कुठूनही डाउनलोड करून घेऊ शकतात. ओके, किंवा मी तुम्हाला तो व्हॉट्सअपलाही पाठवू शकतो. ओके, काही प्रॉब्लेम नाही. पुढे बघा, वरील प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे आणि उक्त नमूद अंगणवाडी सेविका यांनी सादर करण्यात आलेल्या सत्यप्रती मी व्यक्तिशः पडताळल्या असून त्या बरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली आहे. आणि या या दिनांकानुसार या अनुक्रमांक एक ते पाच प्रमाणपत्राची पूर्तता करीत असल्याने मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेस बसण्यास पात्र आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी जे आहेत त्यांच्या सहीने या ठिकाणी हे प्रमाणपत्र तुम्हाला भेटणार आहे. दिनांक, स्थळ वगैरे सगळं असणार आहे. आता हा M S C I T बाबतचा मुद्दा जो आहे, काय काय चालू शकतं जर तुमचं M S C I T नाहीये, एकवीस फेब्रुवारी दोन हजार आठचा हा जी आर आहे. जर तुमचं M S C I T नसेल, त्याच्या आधीचे सुद्धा जुनी जी आर आहेत, पण आपला हा आठचा लेटेस्ट मधला आपल्यासाठी ठीक आहे. काय म्हटलंय बघा याच्यामध्ये, तुम्हाला इथे हे दिलेलं आहे D O E A C C या सोसायटीचं जर ट्रिपल सी किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर यापैकी एक कोणती परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल तर ते समकक्ष आहे, हे तुमचं असेल तर. पुढे महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळाचं जे M S C I T आहे हे असेल तर मग तर काही विषयच नाहीये. याला अजून अजून काय बघा, अजून यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत, यांनी काही ऍड केले याच्यात. यशवंतराव चव्हाण विद्यापीठ आहे, किंवा D O A E A C C society नवी दिल्ली आहे किंवा सिडॅक पुणे आहे, Centre for Electronic Design and Technology of India Chhatrapati संभाजीनगरचा आहे किंवा तंत्र शिक्षण मंडळ महाराष्ट्राची मुंबई आहे. अशा पाच संस्थेकडून जर संगणक प्रशिक्षण पाठ्यक्रम विहित करण्यात जो आला होता तो जर पूर्ण केलेला असेल तुम्ही या संस्थांमधला तर तो सुद्धा तुमचा त्या ठिकाणी समकक्ष समजण्यात येईल. सरळ म्हटलं इथे या वरील शासनमान्य संस्थातून तुम्ही जर या बाबी पूर्ण केलेल्या असेल, पण हे जुनं आहे, हे दोन हजार एक पूर्वी केलं असेल तरी हा मुद्दा सध्या लागू ठरत नाही, याला आपण हे करू, हा आपण धरायचा नाही, आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. इथे बघा आता दोन हजार चारचा एक शासन निर्णय इथे असा आहे की महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या संगणक तंत्रज्ञान, बघा कम्प्युटर टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयामध्ये जर तुमची पदवी असेल किंवा पदविका असेल, बघा बघा कम्प्युटर टेक्नॉलॉजी, कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. आता हे शिक्षण सहसा इकडे अंगणवाडी सेविकांचं किती असेल माहित नाही, पण काहींचं असू शकते एखाद्या काही प्रमाणामध्ये, तर त्यांना तिकडे समकक्ष धरण्यात येईल हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यांना या ठिकाणी समकक्ष म्हणून पकडण्यात येईल, त्यांना संगणक परीक्षा उत्तीर्ण आहे असं समजण्यात येईल. तर हे अपवादात्मक मुद्दे होते की जे संगणक अर्हतेबाबतचे होते, ते तुम्हाला माहीत असले पाहिजे निश्चितपणे. आता पुढचा मुद्दा येतो की परीक्षा कधी होईल. बघा जो शंभर दिवसांचा कार्यक्रम आहे महाराष्ट्र सरकारचा, त्या अनुषंगाने मी तरी म्हणतो यांनी एकदम कालमर्यादित हे सगळं सांगितलेलं आहे. तुमचे दोन ते अडीच महिन्यामध्ये या ठिकाणी हे पेपर्स होतील असं माझं वैयक्तिक मत आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तयारी सुरू करा. मॅक्झिमम तीन महिने खूप झाली, शंभर दिवसाच्या आत त्यांना या ठिकाणी परीक्षा घ्यायची आहे, निकाल लावायचे आहे आणि तुम्हाला पुढची पदोन्नती द्यायची आहे. abhyas katta ॲप आहे, मग तुम्ही म्हणाल आम्हाला तयारी सुद्धा करायची आहे, तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविकेची फुल बॅच जॉईन करू शकतात, ज्यामध्ये तांत्रिक सुद्धा असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता, जी के असेल. ओके, तर ते सगळं तुम्हाला या, या बॅचमध्ये भेटणार आहे abhyas katta ॲपवर. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करत चला, शेअर करा, आपल्या ज्या काही मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपण सगळं बॅचमधलं घेतोय, युट्यूबला सुद्धा खूप सारे अपडेट्स देतो आहे, ते बघत राहा. थांबूया, धन्यवाद.